आधी तुमचं नाव, तुमचं गाव, तुमचं शिक्षण मला कृपया सांगा.
मी सुरेश मोरगी शेणकर, मुक्काम पोस्ट मार्गदर्शनी, तालुका वेल्हा, राजगड, जिल्हा पुणे.
तुम्ही साधारणपणे किती वर्ष या भागामध्ये?
मी वय वर्ष पण.
मग गेली 50 वर्ष तुम्ही इथे राहताय, म्हणजे ह्या भागातला बराचसा तुम्ही बदल लहानपणापासून बघताय.
बराचसा बघताय.
एक साधारणपणे काय तुमचं गेल्या 50 वर्षातलं जर ठळक बदल असं म्हटलं तर समजा शिक्षण, रस्ता, पाणी, आरोग्य अशा सगळ्या यांनी तुम्हाला त्याच्यामध्ये एक एक मुद्द्यावरती तुम्हाला असं काय वाटतं की तुम्ही काय बदल बघितले गेल्या 50 वर्षांमध्ये?
काहीच बदल नाही. मी 3 ते 4 किलोमीटर शाळेत गेलो विंझरला चालत.
ही कधीची घटना?
86.
बर, आता काय त्याच्यामध्ये काय
बदल? काहीच नाही. ST सुविधा कमी.
बर, विंझरच्या शाळेमध्ये तुम्हाला आत्ता असं काही जाणवत आहे का की बाबा इथं ह्या ह्या सुविधा व्हायला पाहिजे किंवा हॉस्टेल आहे किंवा प्रयोगशाळा आहे किंवा नाहीये?
नाही. ते तर मी विद्यार्थी शाळेत गेलोच नाही आहे.
बर.
त्यानंतर मी पुण्यात 15 वर्ष काढली.
बर.
आत्ता मी इथं जवळजवळ 15 वर्ष झाले ह्या पॉईंटला आहे, पद्मावती मोरे म्हणून.
बर.
इथं सकाळी मुलांचे खूप हाल होतात गाडीसाठी.
बर.
मी दूध गाडीमध्ये बसून देतो.
बर. आता आम्ही शेजारी तुमच्या हॉटेलच्या आणि तुमच्या दुकानाच्या बाहेर बघतोय की एक बस स्टँड आहे आणि त्या बस स्टँडची जी काही अवस्था आहे ती बघतोय एक एक वर्ष आणि काय नेमकं कशामुळे ते तसं झालं असं वाटतं? म्हणजे काही कॉन्ट्रॅक्टरना पुरेसे पैसे मिळाले नाहीयेत का आणखीन काही प्रकार आहे तुम्हाला वाटतं?
ते 83ला बंद गेलेले, त्यामुळे त्याचं वय मला वाटतं संपत आलं त्यावेळेस.
बर बर.
खूप जुने.
खूप जुने. मग त्याच्यानंतर पुन्हा काही तो त्याच्यामध्ये झाला नाही.
काय प्रगती तिथं काहीच
आता आम्ही येताना आम्हाला बराच वेळ लागला इथं येताना, आणि तर त्याच्याशी कमी, पण मग खड्डे त्याच्यामध्ये बरेचसे दिसले, तर तसे खड्डे असण्यामागं तुम्हाला नेमकं काय कारण वाटतंय?
काय आता याच्यात राजकारण असो किंवा काय, पण खड्डे किंवा रस्ता आणि कॉर्नरचे पीस जे फांद्या बिंद्या वाढली, म्हणजे तो अर्ज करायला जाणारच होतो.
बर. बर. बर.
मी एका कार्यकर्त्याला काल बोललाच झालो आणि ते काय जर आमची मिळवून होते काल गणेश विसर्जन, त्यामुळे तर ते कॉर्नरचे झाडं जे फांद्या रोडला येतात, समोरच्या गाडी दिसत नाही, ते झालंच पाहिजे ना.
बर. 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 बरोबर बरोबर.
MW असो किंवा कोणी असो, ते केलंच पाहिजे.
आज पुण्यापासून हे फक्त एक 40-50 किलोमीटर अंतरावरती, 47 किलोमीटर अंतरावरती असलेलं हे राजगड, तोरणा आणि आणखी बराचसा भौगोलिक भाग इथं आहे की ज्याच्यामध्ये खूप सारं ऐतिहासिक सगळं आपल्या इथं दडलेलं आहे आणि त्या मानाने हा भाग विकासाच्या दृष्टीने म्हणा किंवा पर्यटनाच्या दृष्टीने हा तेवढा विकसित दिसत नाही.
47 किलोमीटर. मागास आहे, पूर्ण मागास.
नेमकं काय कारण तुम्हाला वाटतं?
काय आता इथले प्रतिनिधी काय करतील त्याच्यावर?
बर, म्हणजे पुरेसं काही आता समजा एखादं म्युझियम इथं समजा एखादं म्युझियम आणलं तर पर्यटन वाढेल असं तुम्हाला वाटतं का?
पाहिजे. हो, नक्की.
बर, मग त्या दृष्टिकोनातनं काय प्रयत्न व्हायला हवेत किंवा तुम्ही काही किंवा गावकऱ्यांनी म्हणा किंवा कुठल्या प्रतिनिधीने म्हणा काही प्रयत्न केलेत का?
ठीक. छत्रपती शिवाजी काय कधीच नाही आले.
बर
छत्रपती महाराजांची कृपा चांगली आहे.
बर बर
दोन गड आमच्या तालुक्यात आहेत, त्यामुळं असं प्रतिनिधीने काहीतरी करावं.
बर. या भागामध्ये काय नेमकी शेती होते?
तांदूळ.
कुठलं तांदूळ?
येईल जाईल.
बर. आता तांदूळची आता समजा विक्री असेल, त्याचं बी बियाणं असेल, तर त्या संदर्भात तुम्हाला योग्य ते सहकार्य म्हणजे जाण्या येण्याची सुविधा, एखादं त्याच्यासाठीचं काही सहकारी दुकान किंवा त्या गिरण्या असतात त्या पॉलिश करण्यासाठी किंवा तत्सम ह्याच्यासाठी म्हणा, किंवा आणखीन काही त्या संदर्भात बी बियाणं व्यवस्थित मिळतं असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, ते स्वतः स्वतःच आणतात ना सर.
बर
गाव आहे पुढं त्याला हॉटेल वगैरे, तो स्वतः शेतकरी स्वतः आणतो.
बर.
शासनाची असं काही सुविधा नाही.
आता आम्ही ऐकलं होतं की सरकार असा प्रयत्न करतंय की आपला जो तांदूळ असेल किंवा प्रत्येक भागामधलं बी बियाणं पीक पीक असेल तर ते बाहेरच्या देशामध्ये पाठवण्यासाठी म्हणून प्रयत्न होत आहेत, तर अशी काही तुम्हाला कल्पना आहे का?
नाही, तांदूळ नाही.
मग अशी जी काही प्रशिक्षण वर्ग वगैरे आहे त्यासाठी इथल्या लोकप्रतिनिधी असेल, कुठल्याही पक्षाचे असेल, तर त्यांनी काही प्रयत्न केल्याचं तुम्हाला काही असं आठवतंय किंवा आढळतंय गेल्या 50 वर्षांमध्ये?
नाही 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 नाही
असं कुठलंही आढळत नाही तुम्हाला?
नाही नाही.
बरं. मग त्याच्याशिवाय म्हणून समजा आता वेल्हे भागामध्ये सरकारी रुग्णालय आहे, तर त्या रुग्णालयामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचं अनुभव आहे की तुम्हाला की बाबा हे हे उपचार होतात, अमुक अमुक व्हायला पाहिजेत, असं तुमचं मत आहे?
सरपंच तेवढा इलाज नाही झाला तर बाकी इलाज होतात.
बरं. बाकी समजा मोठे असेल, हार्ट असेल, कॅन्सर असेल, असं काही
नाही, तशी सुविधा अजून आमच्या तालुक्यात नाही.
तालुक्यात नाही.
हो,
आता वेल्हे हे मोठं तहसील आहे, तर त्या तहसीलमध्ये बरीचशी सरकारी कार्यालय आहेत इतर, आणि तिथं बसण्यासाठी म्हणा, स्वच्छतेसाठी म्हणा, आणखीन काही अशी काही सर्व सुविधा तिथं आहेत असं तुम्हाला वाटतं का?
आहे ना, ते आहे सुविधा तेवढं आहे.
म्हणजे तिथं सार्वजनिक निवारा असतील, शौचालय असतील?
नाही, शौचालय वगैरे मुतारी वगैरे नाही.
नाही आहे. मग आता ज्या महिला तिथं जातात कामासाठी म्हणून, मग त्यांची कुचंबना होते असं तुम्हाला वाटतं का?
हो, नक्की.
बरं. मग तिथं बसण्यासाठी वगैरे शेड किंवा बसण्यासाठी म्हणून काही बेंच वगैरे काही टाकलं का?
ते आहे थोडंसं, ते आहे बेंच वगैरे काय.
तर साधारणपणे किती माणसांची व्यवस्था पावसाळ्यामध्ये किंवा तसं नाही ज्यामध्ये होऊ शकते की जिथे त्यांना निवारा किंवा उन्हामध्ये निवारा मिळतोय?
25 ते 30 जण.
फक्त. बाय. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की तुम्हाला असं वाटतं की किंवा पूर्वीच्या पेक्षा म्हणा किंवा आता जी काही सरकारी कागदपत्रांसाठी म्हणून तुम्ही अर्ज दिला तर बाबा ते योग्य प्रमाणे काम होतंय का, त्याच्यामध्ये दिरंगाई होते किंवा काही लाच द्यावी लागते किंवा काही अपेक्षा करतायत किंवा सहकार्य करतात नाही करतायत, तुमचा काय अनुभव आहे?
नाही, मी कार्यालयात गेलो तर
कधी गेले मग कुणाकडून काय ऐकलंय का बाबा, काय त्यांचा अनुभव आहे?
नाही, तसं काय मी ऐकलं.
बर. मग आता इथून आपल्या लोकप्रतिनिधींकडून तुमचं शिक्षण म्हणा, वाचनालय म्हणा, क्रीडांगण म्हणा, रस्ते असतील, उद्योजक काही गोष्टी असतील, ह्या संदर्भामध्ये तुमच्या काय अपेक्षा आहेत?
माझ्या अपेक्षा एवढ्याच आहेत, रस्ता, ट्रान्सपोर्ट.
येस, बस. त्याच्याशिवाय शिक्षणाची वगैरे?
ट्रान्सपोर्ट वाढलं की मुला मुलींचं जाणं येणं व्यवस्थित झालं की विषय समजेल.
काय हॉस्टेल्स वगैरे आहेत?
हॉस्टेल वगैरे नाही आमच्याकडे.
नाही आहे. मग इथनं आता मला असं निदर्शनास येतं की अनेक गावं ओस पडलेली आहेत, म्हणजे तरुण मंडळी गावांमध्ये नाही आहे. त्याच्या मागे काय कारण असेल असं तुम्हाला वाटतं?
इकडं MIDC वर काहीच नाही, कारखाने नाही आहेत, काहीच नाही. शासनामार्फत काहीच नाही उद्योग इथे.
मग त्यासाठी काही प्रयत्न वगैरे नागरिकांतर्फे म्हणा, प्रतिनिधींतर्फे काही झाला?
नाही, काहीच नाही.
बर. यात तुम्हाला असं वाटतं की बाबा रस्ता व्हायला पाहिजे, म्युझियम वगैरे व्हायला पाहिजे एखादे.
रस्ता.
बर. मग शासनाने असा कुठला प्रयत्न केला, तुम्ही त्याला सहकार्य करणार?
करू की.
बर. आता शासकीय वेगवेगळ्या योजना आहेत, समजा शेतकऱ्यांना 2000 रुपये येणं असेल, लाडकी बहीण योजना असेल, ज्येष्ठ नागरिकांना मोफत बस किंवा STचं हे असेल, तर त्या किंवा सोलर वगैरे मिळतात मी असं ऐकलंय, किंवा गावागावांमध्ये घरं मिळत आहेत पंतप्रधान योजनेत, तर असं तुम्ही कुठला लाभ घेतलाय किंवा तुमच्यापर्यंत पोहोचलाय की तुम्ही ऐकलंय कुणाचं की?
हो ना, पंतप्रधान योजना ते मिळाली, मुख्यमंत्र्याचे लाडकी बहीण योजना सगळ्यांना मिळतात, मला नाही मिळत. मला क्षेत्र जास्त असल्यामुळं आपल्याला कुठलं काही मिळत.
बर.
मला ती अपेक्षा नाही.
बर.
पण फक्त रस्ता, वारणाचे झाडे कटिंग किंवा कॉलेज इथे एखादं कुठंतरी झालं पाहिजे. आंबवणीचे तिथं कॉलेज नाही, तर चलाटीला जावं लागतं. आता मी सकाळी 7 ते संध्याकाळी 8 येत असतो. मुलांचे हाल एवढं होतात ना, ट्रान्सपोर्ट खूप खराब आहे त्या रोड. ST महामंडळ कमी पडते, MTचं आपलं काय एवढं शासनाचं ते प्रायव्हेट असतं.
ठीक आहे, धन्यवाद.
So.